आज आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत की आता यांना एवढे पैसे, आता हे पहिलं काम करतील, लाडकी बहीण योजना बंद करतील. पण आता एक वर्षापेक्षा जास्त काळ झाला लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि लाडक्या बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. पण आमच्या लाडक्या बहिणींना आता केवळ लाडकी बहीण ठेवायचं नाही आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता येणार आहे. आता आपल्या मोदीजींनी सांगितलंय, आपल्या बहिणींना आपल्याला लखपती दीदी बनवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही पन्नास लाख लखपती दीदी बनवून टाकल्या. आता अजून पन्नास लाख पुढच्या दोन तीन महिन्यात तयार होणार आहेत. एक कोटी माझ्या बहिणी या लखपती या लखपती दीदी होत आहेत. पण माझी अपेक्षा आहे लाडक्या बहिणी या लखपती दीदी झाल्या पाहिजेत, हा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आमच्या बचत गटाच्या काम करणाऱ्या ज्या बहिणी आहेत त्यांच्याकरता विशेष बाब म्हणून उमेद मॉल आपण दिलेला आहे, ज्या मॉलमध्ये केवळ उमेदचे जे बचत गट आहेत किंवा इतर जे बचत गट आहेत त्यांचे जे काही त्या ठिकाणी उत्पादन आहेत त्या उत्पादनाचा हा मॉल असणार आहे. या मॉलमध्ये त्यांना जागा मिळणार आहे, त्यांच्या गटाला मोठ्या प्रमाणात त्यातनं उत्पन्न मिळणार आहे आणि माझ्या लाडक्या बहिणी आपल्या पायावर उभं राहून त्या ठिकाणी सक्षम होणार आहेत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. मी या ठिकाणी कोणावर टीका करण्याकरता आलो नाही, मी कोणाला दूषण देण्याकरता आलो नाही. मी हे सांगण्याकरता आलो आहे, सकारात्मक काम करून दाखवलेलं आहे, पुढच्या कामाचं विजन आहे, पाठीशी मोदीजींसारखं नेतृत्व आहे, निधीची कमतरता नाही. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये ही महानगरपालिका पुन्हा एकदा आपल्याच लोकांच्या हातामध्ये आली पाहिजे. अन्यथा आपण किती निधी दिला, आपण किती गोष्टी सांगितल्या, किती विजन तयार केलं आणि या ठिकाणी ज्यांना केवळ आपली घरं भरायची आहेत अशी मंडळी निवडून आली तर आमचं विजन आणि मोदीजींचा निधी हा तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू शकणार नाही.